उद्धव ठाकरेंचा कडक समाचार घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुनावले खडे बोल. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तात्काळ राज्य सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करून निवडणुका घ्या अशी मागणी उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली होती. याच मागणीवर आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता खडे बोल सुनावले असून राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करणाऱ्या उद्धव ठाकरे यांचा थेट कडक समाचार घेतलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
या ठिकाणी मी आपल्याला एवढं सांगेन, लोक म्हणतात राष्ट्रपती राजवट लावा, कशासाठी? राष्ट्रपती राजवट काय अशीच लागते? आज या राज्यामध्ये 210 आमदारांचं बहुमत आपल्या सरकारच्या पाठीशी आहे, तुमच्या या सरकारच्या पाठीशी आहे. आणि राष्ट्रपती राजवट लावा, कधी निवडणुका घ्या, कधी हे करा ते करा, अशा प्रकारचं जे जे काही थयथयाट चालू आहे तो आपण पाहतोय. आणि म्हणून कुठल्याही घटनेला, कुठली गुन्हेगारी घटना घडली त्याला कधी सरकार पाठीशी घालणार नाही. गुन्हेगाराला पाठीशी घालणार आहे सरकार आपलं नाही. तुमच्या काळामध्ये तर हनुमान चालीसा ज्यांनी म्हटलं त्याला तर जेलमध्ये टाकून दिलं, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला. आज कितीतरी असे प्रकार झाले की त्यावेळच्या सरकारला काय म्हणायचं, गृहमंत्री जेलमध्ये गेले तेव्हा राष्ट्रपती राजवट लावायची आठवण आपल्याला आली नाही. आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी काहीतरी म्हटल्यानंतर ताबडतोब त्यांना जेलमध्ये घातलं, जेवणावरून उठवण्याचं काम केलं. तुमच्या या पत्रकारांनी विरोधामध्ये बोलल्यानंतर त्यांना जेलमध्ये घातलं, त्या राणा कंगनावतचं घर तोडण्याचं काम केलं, तेव्हा राष्ट्रपती राजवट लावावी वाटली नाही. अशा किती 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 घटना झाल्या. परंतु आपल्याला मी एवढंच सांगेन की आज ज्यांनी आपल्या मित्रपक्षाशी बेईमानी केली, या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेना भाजपा युती म्हणून आपल्याला निवडून दिलं होतं. सरकार शिवसेना भाजपा युतीचं येईल अशा प्रकारची सगळ्यांची अपेक्षा होती. पण दुर्दैवाने आपण काय केलं आणि खरी बेमानी, खरा विश्वासघात त्या 2019ला आपण केला. आणि आम्ही शिवसेना वाचवण्याचं, धनुष्यबाण वाचवण्याचं काम केलं. आणि म्हणून आज जनता जिकडे आपण जातोय तिकडे जनता साथ देते आहे. जर मला सांगा, आपण कुठलंही चुकीचं पाऊल उचललं असतं, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांनी आपल्याला साथ दिली असती का? आज या ठिकाणी आशिष तर माझ्या सोबतच होता आणि आज या व्यासपीठावरचे लोक, या हजारोंच्या संख्येने तुम्ही सगळेजण इथं, जर मी चुकीचं पाऊल उचललं असतं तर माझ्या या सभेला, या कार्यकर्ता शिवसंकल्प अभियानाला आला असता आपण. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
शिवसेनेत झालेल्या फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना पक्ष व निवडणूक चिन्ह आले. तेव्हापासून उद्धव ठाकरे यांच्यासह त्यांच्या गटाचे नेते हे एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या नेत्यांवर टीका करीत असतात. यातच उद्धव ठाकरे यांनी थेट राज्य सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करावी व तात्काळ निवडणुका घ्याव्या अशी मागणी केली. याच मागणीवर आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता थेट त्यांचा समाचार घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.